प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मित्रांनो, आजवर तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्या असतील, अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही सामीलही झाला असेल, प्रचार यात्रांमध्ये, पदयात्रांमध्ये, त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही सामीलही झाला असाल. परंतु कोणत्याही प्रचार यात्रेमध्ये, निवडणुकीच्या कोणत्याही प्रचार सभेमध्ये तुम्ही कधी गांधीजींचा फोटो कोणाला मिरवताना पाहिलंय का? हा गांधीजीचा फोटो आहे आणि आम्हाला मतदान करा, हा नेहरूंचा फोटो आहे दाखवून तुम्हाला कधी कोणी मतं मागितलेत का? हा विनायक दामोदर सावरकरांचा फोटो आहे म्हणून तुम्हाला कोणी मतं मागितलेत का? हा बाळ गंगाधर टिळकांचा फोटो आहे म्हणून तुम्हाला कोणी मतं मागितलेत का? मतं मागताच येणार नाही. हेडगेवार यांचा फोटो दाखवून तुम्हाला कोणी मतं मागितलीत का? गोळवलकर यांचे फोटो दाखवून तुम्हाला कोणी मतं मागितले का? मतं मागताच येणार नाही, कारण यांचे फोटो दाखवून कोण मतदान करणार आहे? ठीक आहे, गांधीजी, नेहरू, सावरकर यांच्याबद्दल एक भारतीय नेते म्हणून त्यांच्याबद्दल आदराची भावना आहे, परंतु त्यांच्या फोटोला पाहून कोणी मतदान करत नाही हे मात्र सत्य आहे. परंतु ह्या भारतामध्ये केवळ एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं एकमेव व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या फोटोवरती मतदान होतंय. भारतामध्ये तुम्ही कुठेही जा, पश्चिम बंगालमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, कोणत्याही ठिकाणी, दक्षिण भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये कुठेही तुम्ही गेले तर केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या फोटो दाखवून तुम्हाला मतं मिळतात. एवढी मोठी व्होट बँक आंबेडकर आडनावाची आहे आणि हे एवढं मोठं आडनाव ज्या माणसाला प्रत्यक्ष लाभलंय तो माणूस आज कुठं पाहिजे होता? अहो, केवळ बाबासाहेबांचं नाव घेऊन लोकांनी मंत्रिपद मिळवले, प्रधानमंत्रीपद मिळवली, गल्लीबोळातल्या नगरसेवकापासून तर देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत सर्व पदं मिळवली केवळ बाबासाहेबांच्या नावावर. पण ज्या साक्षात बाबासाहेबांचं रक्त जे आहे, नातू प्रकाशजी आंबेडकर, त्यांनी मग ह्या आंबेडकर नावाचा किती उपयोग करून घ्यायला पाहिजे होता स्वतःच्या स्वार्थासाठी, परंतु नाही. रक्त, शुद्ध रक्त, आंबेडकरी रक्त, स्वाभिमानी रक्त, या रक्तात या घराण्यात जन्माला आलेले प्रकाशजी आंबेडकर हे तेवढे स्वाभिमानी बाण्याचे. त्यांच्या आजोबा विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानी. स्वाभिमान म्हणजे आंबेडकर आणि आंबेडकर म्हणजे स्वाभिमान.
त्या बाबासाहेबांच्या घराण्यात जन्माला आलेले प्रकाशजी आंबेडकर आपल्या आजोबाप्रमाणे पराकोटीच्या आरपार स्वाभिमानी नेतृत्व. बांधवांनो, ज्या वेळेला हजारो वर्षानंतर, 100 वर्षानंतर, 500 वर्षानंतर, 1000 वर्षानंतर जेव्हा कधी या देशाच्या राजकारणाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला एक पान मात्र प्रकाशजी आंबेडकरांकरता स्वतंत्रपणे लिहिल्या जाईल. होय, स्वाभिमानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू सुद्धा तेवढा स्वाभिमानी होता. या अभिमानानं बोलायला मला खरोखर या ठिकाणी आज प्रकाशजी आंबेडकरांमुळं आमची आंबेडकरी मुवमेंट ही शाबूत आहे, ही चांगल्या हातामध्ये आहे. फुटकळ काही दुकानदार आहेत जे दुकाने आपलं चालवतात आंबेडकर नाव घेऊन, झेंडे घेऊन. ज्यांना दलाली करायची, गद्दारी करायची त्यांनी करावी, त्यांचं त्यांना लकलाभ. त्यांच्याबद्दल आम्हाला इथं काही बोलणं नाही, कारण अशा लोकांबद्दल बोलून आपल्याला आपला वेळ वाया घालवायचा नाही. समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहे, तयारीला लागायचं आहे. आपल्याला आंबेडकरी ताकद आपल्याला दाखवायची, आंबेडकरी शक्ती आपल्याला दाखवायची आहे आणि त्यासाठी सर्व समाज बांधवांनी आतापासूनच तयारीला लागावं हे आवाहन मी या ठिकाणी करतोय. स्वाभिमानी प्रकाशजी आंबेडकरांना सॅल्यूट करतो आणि थांबतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.